संपूर्ण महाराष्ट्रात लोकप्रिय झालेल्या आमच्या kagallive या चॅनेलला लाईक करा व बेल दाबून सबस्क्राईब करा. कागल येथील उर्दू मराठी शाळेला कायमस्वरूपी जागा द्या व कब्रस्तानच्या जागेवरील आरक्षण रद्द करा. जोपर्यंत मागण्या पूर्ण होत नाहीत तोपर्यंत आंदोलन चालूच राहणार.
चा दुसरा दिवस आहे आणि आम्ही कालपासून बसलेलो आहे इथं संपूर्ण समाज. आणि प्रमुख मागणी आमची हे आहे की आमच्या कागलमध्ये 1957 साली स्थापन झालेले उर्दू पंडित जवाहरलाल उर्दू मराठी शाळा, या शाळेला आज जवळ 67 वर्ष झाले. या जागेला अजून स्वतःची जागा मिळाली नाही. ती जागा मिळाली पाहिजे ही आमची प्रमुख मागणी आहे आणि ती जागा मिळवून पटांगण तरी इमारत बांधून देणे या प्रमुख मागण्या. दुसऱ्या आमच्या मुस्लिम समाजाच्या कब्रस्तानजवळ ज्या जागेवर 1.5 एकर जागेवर नगरपालिकेनं अनधिकृत एक आरक्षण टाकलेलं आहे, ते आरक्षण मागं घेतलं पाहिजे आणि आमची जागा आम्हाला परत मिळाली पाहिजे. या दोन आमच्या प्रमुख मागण्यासाठी आम्ही कालपासून इथे उपोषणाला बसलो आहोत. तर आमची प्रशासनाला विनंती आहे, या दोन आमच्या सामाजिक मागण्या आहेत, या मूलभूत आमच्या मागण्या आहेत, या आमच्या लवकरात लवकर मागण्या पूर्ण कराव्या. जोपर्यंत ह्या मागण्या पूर्ण होत नाहीत तोपर्यंत आमचं हे आंदोलन चालू राहील, हे कुठल्या परिस्थितीत थांबणार नाही, याची फक्त प्रशासनानं दखल घ्यावी.